नमस्कार, जय महाराष्ट्र. बघा, लाडकी बहिणींची दिवाळी, भाऊबीजेची ओवाळणी ऑक्टोबरलाच, सरकार नोव्हेंबरचे पैसे आधीच देणार आहे. बघा, महत्त्वाची अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेसंबंधी. काय अपडेट आहे हे सविस्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, जसं की तुम्हाला माहितीच असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. या योजनेत आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी अर्ज केले आहेत. तसेच कोट्यावधी रुपयांचा निधी महिलांच्या खात्यात जमा देखील करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख ही तीस सप्टेंबरपर्यंत होती. तुम्हाला माहितीच असेल, तीस सप्टेंबर होती. पण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मुदत आणखी वाढवली जाऊ शकते. बघा, महत्त्वाचा अपडेट आहे. जर तुम्ही अजूनही फॉर्म भरला नसेल तर ही तारीख अजून वाढवण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे. ऑफिशियल अजून अपडेट आलेलं नाही आहे, पण ऑफिशियल अपडेट आले की मी लगेच यासंबंधी व्हिडिओ आपल्या या चॅनलवर अपलोड करेन. त्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरी गोष्ट अशी आहे की आता नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच मिळणार असल्याची माहिती मिळाली आहे. बघा, गुड न्यूज आहे. नोव्हेंबर महिन्याचे जे काही पैसे होते ते आता तुम्हाला ऑक्टोबर महिन्यातच मिळणार आहे. कधी भेटतील या संबंधी तुम्हाला मी पुढे सांगतो. बघा, काही दिवसांपूर्वीच लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्यात आला. याची प्रक्रिया सुरू असून ज्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झाले नाही त्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील असे सांगितले जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आता ऑक्टोबर महिन्यात देण्यात देणार असल्याचा मानस राज्यातील महायुती सरकारचा आहे. त्यामुळे लाडकी बहिणींची दिवाळी ऑक्टोबरला साजरी होणार असून भाऊबीजेच्या ओवाळणीचे पैसे काही दिवसांतच मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. बघा, गुड न्यूज आहे ही. बघा, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही हप्ते तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी पहिल्यांदा तीन हजार रुपये देण्यात आले, बरोबर आहे. आता सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळायला देखील सुरुवात झालेली आहे. ज्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही आहे त्यांच्या खात्यात पूर्ण पंधराशे रुपये जमा होत आहेत. नसतील झाले तर मला कमेंट करून सांगा. तसेच बघा, आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आधीच भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यात जमा केली जाईल असे आश्वासन बघा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेले आहे. बघा, फक्त चार पाच दिवसातच तुम्हाला म्हणजे दहा ऑक्टोबरच्या आधीच हे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. बघा, अतिशय महत्त्वाची गुड न्यूज आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन महिन्यांचे पैसे हे दहा ऑक्टोबरच्या आधीच तुमच्या खात्यात जमा केले जातील.
दरम्यान बघा, कागदपत्रांत त्रुटी असल्यामुळे तसेच चुकीच्या पद्धतीने अर्ज भरल्यामुळे अनेक अनेक महिलांना अद्याप एकाही हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत. ज्या महिलांचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक नाही, ज्यांच्या बँक खात्यांवर लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत. ठीक आहे, आधार खा तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड हे लिंक असणं खूपच गरजे गरजेचं आहे या योजनेसाठी, नाहीतर तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार नाही. बघा, ज्या महिलांच्या खात्यावर अजूनही एकही रुपया या योजनेसंबंधी जमा झालेला नाही आहे, त्यांनी लवकरात लवकर बँकेमध्ये जा आणि तुमचा आधार कार्ड आणि तुमचं बँक अकाउंट हे लिंक करून घ्या आणि तुमच्या अकाउंटला लगेच पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. ओके, जर तुम्ही फॉर्म अद्यापही भरला नसेल तर तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत देखील वाढवण्यात येणार आहे. त्यासंबंधी अपडेट मी लवकरच आपल्या या चॅनलवर घेऊन येईन. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंबंधी पूर्ण लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या काही शंका असतील तर त्या खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.